ओबीसी समाजाचे नेते तसेच भाजपाचे दिवंगत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची तीन जून रोजी सातवी पुण्यतिथी. त्यानिमित्त वंजारी समाज फाउंडेशनच्या वतीने स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना अपेक्षित असलेले सामाजिक कार्य हाती घेण्यात आले. यावेळी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी वंजारी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या शिबिरात रक्तदानाचे पवित्र कार्य केले. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे सामान्य माणसाला घडवणारे महानायक होते. आज जर ते ह्यात असते तर महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या राजकारणात वेगळी परिस्थिती पाहायला मिळाली असती. अशा या महान लोकनायक, बहुजनांचे कैवारी असलेल्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या सातव्या स्मृतिदिनानिमित्त वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने त्यांना अपेक्षित असे समाजकार्य हाती घेण्यात येऊन राज्यातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भगवान बाबा व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. देवाज हेल्थ अँड डेव्हलपमेंटच्या समता ब्लड बँकच्या सहकार्याने सदरील रक्तदान शिबिर संपन्न झाले. यात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. या प्रसंगी वंजारी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते विलास दराडे, समाजसेवक बबन चकोर, महाराष्ट्र राज्य महिला आघाडी अध्यक्ष मेघा दराडे, अमोल सांगळे, प्रवीण वाघ, रामकृष्ण वाघ, विलास धात्रक, रंगनाथ दरगुडे, कृष्णा पालवे, प्रभाकर सांगळे, सोमनाथ कराड, संदीप आव्हाड, भाऊसाहेब आव्हाड, अविनाश वाघ आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी व रक्तदाते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जून दोन हजार एकवीस आदरणीय केंद्रीय ग्रामविकास मंत्री, उप माजी उपमुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचं दैवत आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांची पुण्यतिथी. साहेबांना जाऊन आज सात वर्ष झाले. खरं म्हणजे आमच्यासाठी आजचा दिवस हा फार दुःखाचा दिवस आहे. मुंडे साहेबांसारखं व्यक्तिमत्व परत होऊ शकत नाही. मुंडे साहेब सर्व धर्म समभाव असं व्यक्तिमत्व होतं आणि त्यामुळं मुंडे साहेबांना मानणारा वर्ग हा सर्व समाजाचा वर्ग होता. त्यामुळे मी मुंडे साहेबांना आजच्या त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. आजचा साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आमचे वंजारी महा समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमचे स्नेही आदरणीय श्री कृष्णभाऊ दराडे साहेब यांनी आम्ही मागच्या हप्त्यात ठरवलं की साहेब आपण साहेबांच्या काहीतरी पुण्यतिथीनिमित्त काहीतरी कार्यक्रम ठेवला पाहिजे आणि त्या निमित्ताने आम्ही आज रक्तदान शिबिर ठेवलं. आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. जवळजवळ कल्याण असेल, संगमनेर, लोणी, नाशिक, मुंबईसारख्या ठिकाणून लोक आमच्या या रक्तदान शिबिराला उपस्थित झालेले आहे. अजूनही काही कार्यकर्ते दुपारपर्यंत येत आहेत. मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. त्यांनी आज इथे उपस्थित लावली, मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान दिलं. हे रक्तदान जे आपल्या आज कोरोनाच्या महामारीमध्ये जे आपल्या जवळचे माणसं आज आपल्यातून गेलेले आहे, त्यांना हे रक्त आजही हॉस्पिटलमध्ये रक्त नसतं आणि ते रक्ताची मदत होईल या भावनेतून आम्ही एक हे पुण्याचं काम मुंडे साहेबांच्या पुण्य करत आहोत. हा कार्यक्रमाला उपस्थितीसाठी आमचे किरणभाऊ खाडे, आमचे स्नेही श्री बबनराव चकोर तसेच इतर आमचे मान्यवर उपस्थित राहिले, त्या सर्वांचे मी आभार मानतो.
त्याचे महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व सन्माननीय माजी उपमुख्यमंत्री कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना आज आपल्यातून जाऊन सात वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हे दुःख अजूनही महाराष्ट्र विसरलेलं नाही. एक दिलखुलास, एक चांगला मातब्बर राजकारणी, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा एक नेतृत्व आज आपण हरपल्याचं दुःख आज महाराष्ट्राची जनता आजही विसरू शकलेली नाहीये. आज मुंडे साहेबांच्या या कार्यक्रम कार्यक्रमानिमित्त वंजारी समाजाचे अध्यक्ष माननीय कृष्णाभाऊ दराडे, आमचे मित्र दराडे साहेब इथं उपस्थित आहे. सर्व बांधव इथं समाजाचे सर्व समाजाचे बांधव इथं उपस्थित असून एक रक्तदान शिबिराचा एक चांगला उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला असून इथं बाहेर सिन्नर शहरातून तसेच बाहेरचे बरेच लोक इथून येत आहे बाहेरगावावरून आणि उदंड असा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला लाभतोय. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सिन्नर शहर आणि तालुका या रक्तदान शिबिरात कायमच हिरारीने सहभागी झालेला आहे आणि कोरोनासारख्या महामार महामारीमध्ये रक्तदानाची इतकी गरज भासते, खूपच तुटवडा आहे. कारण काय होतंय की लोक कोरोनामुळे बरेच लोक रक्तदानासाठी बाहेर पडत नाहीये. माता भगिनींच्या बाळंतपण असो, अपघात असो, प्लाझ्मा दान असो, अशा ठिकाणी या रक्तदानास रक्तदानाची फार गरज असून काळाची गरज ओळखून आमचे मित्र मान्य कृष्णभाऊ दराडे यांनी एक चांगला असा उपक्रम आणि एक चांगला पायंडा मुंडे साहेबांच्या या कार्यक्रमानिमित्त घालून दिलेला आहे. मी पुनश्च एकदा त्यांना विनम्र मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि आमचे मित्र कृष्णभाऊ दराडे त्यांचे सर्व सहकारी यांना हे रक्तदान शिबिर यशस्वी व्हावं यासाठी मी त्यांना मनस्वी शुभेच्छा देतो.
नमस्कार. सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान जय गोपीनाथ. आज स्वर्गीय आदरणीय आमचे दैवत श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब आज यांची पुण्यतिथी. खरं तसं बघायला गेलं तर आज आजचा हा जो दिवस होता हा दिवस आमच्यासाठी काळा दिवस आहे.
आज सात वर्ष उलटून गेल्यानंतरही आम्ही मुंडे साहेबांच्या आठवणींना विसरलेलो नाही. त्यांनी दिलेलं जे आम्हाला शिकवण आहे त्या शिकवणीप्रमाणे आम्ही पुढे पुढे जात आहोत व समाजाचं कार्य करत आहोत. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला. रक्तदान शिबिराचा कार्यक्रम, त्यानंतर धान्य वाटपाचाही आज कार्यक्रम आहे. काही कोविड योद्ध्यांचा साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सन्मान करणार आहोत. तर हे सर्व करत असताना आम्हाला आमचे माननीय श्री किरण भाऊ खाडे, श्री बबनरावजी चकोर यांचं फार मला मोलाची साथ मिळाली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.